एकच मिशन मराठा आरक्षण हे घेऊन आता manojjarange पाटलांच्या आव्हानाला प्रतिसाद देत solapur जिल्ह्यातून शेकडो मराठा समाज बांधव वाहनातून solapur जिल्ह्यातून निघालेले आहेत आणि आत्ता आरणमध्ये ही रॅलेली आहे आणि आत्ता त्यासोबत महिलासुद्धा आहेत खास करून आणि महिलांशी आपण संवाद साधणार आहोत. काय त्यांच्या भावना आहेत आणि कशा पद्धतीनं त्या मार्गक्रमण मुंबईकडे करतायत. खरं तर त्यांचीसुद्धा इच्छा आहे की मुंबईपर्यंत जाण्या अगोदरच शासनानं मराठा आरक्षण जाहीर करावं. आता सध्या आपल्यासोबत सोलापुरातून आलेल्या महिला असणार आहेत. स्वागत आहे तुमचं. काय भावना आहेत तुमच्या आणि कशा पद्धतीनं तुमचं पुढचं नियोजन असणार आहे?
जय जिजाऊ. आजच मी निर्मला शेळवणे, जिजाऊ ब्रिगेड, solapur. आत्ता तुम्ही बघितलं की किती मोठ्या संख्येने तुमच्या आपल्या आरणमध्ये सगळे लोक इथं आलेले आहेत. आमच्या मनोजदादा जरांगेंनी जो लढा उभारला आहे, एक सामान्य घरातील सामान्य व्यक्ती जर एवढा मोठा लढा उभारतोय, तो अगदी सामान्य जनतेचा आणि गोरगरिबांचा हा लढा आहे. खरं म्हणजे जो हा मराठा आरक्षणाचा लढा आहे, हा गरिबांचा लढा आहे. तुम्ही म्हटलं जातं की मराठ्यामध्ये खूप श्रीमंत लोक आहेत, परंतु हा श्रीमंतासाठी लढा नाही, तर हा अगदी गरिबांसाठी लढा आहे. आम्हाला जे तुम्ही बघताय आत्ता ग्रामीण भागात आरण गावातलं जर उदाहरण धरलं तर तुम्ही बघता की सर्व मराठा जाती, इतर जातीचे लोक आणि मराठा लोक सगळे सारखेच आहेत. तर परंतु मराठ्यांना प्रत्येक गोष्टी जेव्हा आमचा मराठा समाजातील विद्यार्थी मुलगा असो मुलगी असो शिकायचं असेल तिला, तर तेव्हा त्यांना अगदी पहिलीपासून ते अगदी पूर्ण मोठ्या शिक्षणापर्यंत फीमध्ये सुद्धा फरक तिथं तुम्हाला जाणवतो की फी जेव्हा आरक्षण आहे त्यांना आरक्षण असल्यामुळे त्यांना फीची फी कमी असते आणि आम्हाला आरक्षण नसल्यामुळं फी भरावी लागते. त्यामुळे आमच्या समाजातल्या महिला मुलं मुली शिक्षणात मागे राहतात. तोच दुसरा मुद्दा, जेव्हा ती मुलं कसे तरी करून आमचे पालक गोरगरीब परिस्थितीतून शिकवतात, तर तो शिकून जेव्हा आमचा मुलगा मुलगी पुढे जाते तेव्हा त्या मुला मुलींना शिक्षण पूर्ण करून देखील नोकरीमध्ये अगदी 95% मुलगा जरी असेल आणि इकडे तर 35-40% मुलगा असेल तर त्यांना नोकरी लागते. म्हणजे शिक्षणात देखील आमच्या विद्यार्थ्यांना आरक्षणाची गरज आहे. अशा बऱ्याचशा ठिकाणापासून आम्हाला आरक्षणाची गरज आहे आणि तोच मुद्दा आमच्या मनोजदादांनी उचलून धरला आहे. आणि मराठ्यांना हे आरक्षण पाहिजे तर ते कशातून मिळतं, तर 50% आतून आणि OBCमधूनच आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळतं आणि ते आमची तरतूद पहिलीच केलेली आहे. आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण आम्ही मागतोय. आम्ही कुणाच्याही ताटातलं आणि कुठल्याही जाती धर्मांचं आम्ही आरक्षण मागत नाही आणि आमचा कुठल्याही जाती धर्माला विरोध नाही. फक्त आमच्या हक्काचं आरक्षण आम्ही मागतोय आणि त्या आरक्षणासाठी मनोजदादांनी आम्हाला हाक दिली की आपण मुंबईला मी आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आहे आणि त्यांना साथ देण्यासाठी आमचे हे सगळे मराठा बांधव तिथपर्यंत निघालेत आणि त्यांना साथ देण्यासाठी आम्ही ह्या सगळ्या महिला आज इथे सोलापूरमधून आम्ही निघालोत आणि आम्ही त्यांना शेवटपर्यंत साथ देणार आहोत.
आम्ही कुणाच्या ताटातलं मागत नाही आहोत. जो संविधानानं आम्हाला अगोदरच तरतूद करून दिलेले आहे तेच आरक्षण आम्ही मागत आहोत. आत्ता आपल्यासोबत असणार आहेत, आपली काय भावना आहे ते सांगा.
मी सौ सुनंदा सुनील साळुंके, solapur, जिजाऊ ब्रिगेड. आम्ही जे बोलतोय की आम्ही कोणाचं मागत नाही, अगोदरच दिलेलं आहे. शाहू महाराजापासून या बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानात सांगितलेलं आहे तेच मागतोय आम्ही, काही वेगळं काही मागत नाही. मग हे सरकार असं का करतंय? मराठा लोक सगळेच काही श्रीमंत नाहीत, 3% लोक श्रीमंत असतील, बाकीच्या 97% लोकांचा विचार केला पाहिजे. आणि 54 लाख नोंदी मिळालेल्या आहेत, त्या 54 लाख नोंदींचे जे सगळे सोयरे आहेत ते किती आहेत त्यांनाही मिळालं पाहिजे. निदान यांना तरी अगोदर तुम्ही दिलं पाहिजे. नोंदी दिल्या, नोंदी ज्या आहेत त्यांना सगळ्यांना सर्टिफिकेट देणं गरजेचं आहे, की त्यांचं दाखले देणं गरजेचं आहे. ते दाखले दिले तर लोकांना थोडंसं समाधान तरी वाटेल. तुम्ही दाखले का देत नाहीत याच्याबद्दल थोडंसं लोकं विचार करतात. आणि मनोजदादा जी निघालेत, किती लोकसंख्या आहे, किती पाठबळ आहे, हे सगळ्यांनी स्वतःच्या खिशातून पैशातून केलं आहे. दादांनी काही दिलेलं नाही आहे, सगळ्या समाजाने एकत्र येऊन त्यांना तेवढा प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि आम्ही महिला ज्या आहोत आम्ही दादांच्या सोबत आहेत, मनोज दादांच्या सोबत आहोत. त्यांनी आम्हाला तिकडे येऊ नका म्हणून सांगितलेले आहे, म्हणून आम्ही थांबतोय. तरीसुद्धा आमची इच्छा आहे की आम्ही का नको, आम्हीसुद्धा येणार आहे. त्यांची हाक आली की आम्ही निघणारच आहे इथूनसुद्धा पुढं. इथंसुद्धा बहुसंख्येने महिला आहेत, महिलांची पण काकलूत आहे की बाबा आम्ही का मागं राहतोय, आम्हालासुद्धा पाहिजेच. ज्या लोकांना म्हणजे महिलांनाच घर भागवावं लागतं, महिलांनाच फीविषयी प्रत्येक कारणाविषयी तडजोड करावी लागते, त्यांना घर भागवत असलं त्याच्यासाठी आम्हाला आरक्षण हे मिळणार आहे, मिळालं पाहिजे, एवढी माझी इच्छा आहे.
तर आरक्षण मिळणार आहे आणि मिळालं पाहिजे या भूमिकेवरती ठाम आहेत. आणि manojjarange Patil यांनी आव्हान केलं तर निश्चितपणानं महिलासुद्धा या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून या आरक्षण लढ्यामध्ये मुंबईमध्ये सहभागी होतील, असंच आव्हान सोलापुरातील जिजाऊ ब्रिगेडच्या महिलांनी केलं आहे. कॅमेरामॅन रत्नाजय शिरसटसह मी रमेश शिरसट, आरण.